नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण सरकारी कर्मचारी किंवा सरकारी अधिकारी जे असतात, शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या बदल्या कशा पद्धतीने होतात, कोणत्या नियमाने होतात, किती वर्षानंतर होतात आणि या वारंवार होणाऱ्या बदल्यांचा शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांवर काय परिणाम होतो, तर याबाबत आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे बरेचसे सबस्क्रायबर आपले मित्र त्या ठिकाणी शासकीय अधिकारी कर्मचारी आहेत किंवा बरेचसे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी MPSC, UPSC किंवा सरळ सेवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. ते सुद्धा भविष्यामध्ये शासकीय अधिकारी आणि कर्मचारी होतील, तर त्यांनासुद्धा हा विषय किंवा हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त ठरणार आहे. मित्र हो, शासकीय अधिकारी आणि कर्मचारी म्हटला म्हणजे त्यांची बदली ही अटळ असते. शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या ज्या बदल्या आहेत तर त्यांचा अधिनियम किंवा कायदा कोणता आहे, तर शासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन किंवा कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 आहे आणि हा अधिनियम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी 25 मे 2006 रोजी त्या ठिकाणी अंमलात आलेला आहे. म्हणजे या अधिनियमानुसार त्या ठिकाणी प्रत्येक अधिकाऱ्याची बदली, मग क्लास 1 आणि क्लास 2 अधिकारी जे असतात, गट अ आणि गट ब दर्जाचे अधिकारी, तर त्यांच्या बदल्या मित्रांनो दर 3 वर्षांनी एप्रिल आणि मे या कालावधीमध्ये त्या ठिकाणी होत असतात. आणि जे शासकीय कर्मचारी आहेत, मग त्याच्यामध्ये गट डचे जर कर्मचारी असतील, ज्यांना शिपाई संवर्ग किंवा वर्ग 4चे जे कर्मचारी आहेत, तर त्यांची बदली विहित कालावधीमध्ये किंवा एवढ्याच कालावधीमध्ये होईल असं काही नसतं. शिपाई संवर्गातील ज्या बदल्या असतात तर त्या बदल्या जनरली कालावधी त्यांना दिलेला नसतो. समजा जर काही अडचणी असल्या किंवा काही वैयक्तिक कारणं असतील, विनंती बदल्या असल्या तर वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या होतात. आता वर्ग 3 जे आहे, गट क ज्याला म्हटलं जातं, त्याच्यामध्ये तलाठी आहे, क्लर्क आहेत, महसूल सहाय्यक वगैरे आहेत, अव्वल कारकून त्या ठिकाणी येतात किंवा इतर विभागामध्ये त्यानंतर कनिष्ठ सहाय्यक आहेत, वरिष्ठ सहाय्यक आहेत, असे विविध पदे त्या ठिकाणी येतात. आणि यांच्या बदल्या मित्रांनो तसं पाहायला गेलं तर उपविभागामध्ये तलाठी जर असेल तर त्यांची बदली ही उपविभागामध्ये 6 वर्षानंतर त्या ठिकाणी होत असते. म्हणजे एखादा उपविभाग आहे तर त्याच्यामध्ये 3 तालुके समाविष्ट आहेत, तर एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात जर त्याला जायचं असेल तर त्या ठिकाणी 6 वर्षांनी त्यांच्या बदल्या होत असतात. अशा पद्धतीने बदल्यांचा एक अधिनियम किंवा नियम त्या ठिकाणी आहे. आता मित्रांनो, ह्या वारंवार होणाऱ्या बदल्या होत असतात किंवा दर 3 वर्षांनी अधिकाऱ्यांच्या बदल्या होतात. तर शासनाचा या 3 वर्षांनी बदल्या करण्याचा काय उद्देश असावा असं तुम्हाला वाटतं? जर तुम्हाला कारणं माहिती असतील तर निश्चितपणे कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही ती कारणं नमूद करू शकतात. तर सगळ्यात महत्त्वाचा बदलीचा उद्देश काय असतो मित्रांनो, तर त्या ठिकाणी जे अधिकारी गेल्या 3, 4, 5 वर्षापासून एकाच तालुक्यामध्ये असतात, एकाच जिल्ह्यामध्ये असतात, तर त्यांचे त्या ठिकाणी समाजातील विविध स्तरातील माणसांबरोबर, लोकांबरोबर, वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत, त्यानंतर नेत्यांसोबत, पदाधिकाऱ्यांसोबत एक सलोख्याचे संबंध निर्माण होऊन जात असतात आणि या सलोख्याच्या संबंधांमुळे त्या ठिकाणी अडचण निर्माण होऊ शकते किंवा इतर गोष्टी, इतर अडचणी निर्माण होऊ शकतात. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून शासन दर 3 वर्षांनी त्या ठिकाणी बदल्या करत असतं. बऱ्याच ठिकाणी मित्रांनो, एखादा अधिकारी 3, 4, 5 वर्षापासून जर एकाच तालुक्यात असेल, एकाच जिल्ह्यामध्ये जर असेल, तर त्या ठिकाणी त्यांच्या सगळीकडे ओळखी होत असल्यामुळे कामाची क्वालिटी जी असते, कामाची गुणवत्ता देखील त्या ठिकाणी ढासळताना शासनाच्या निदर्शनास आलेली आहे. त्यामुळे दर 3 वर्षांनी या बदल्या केल्या जात असतात. आता विद्यार्थी मित्रांनो, हे झालं शासनाच्या स्तरावर किंवा दर 3 वर्षांनी बदल्या होणं गरजेचं आहे, परंतु जे अधिकारी दर 3 वर्षांनी बदलून जात असतात तर त्यांना मात्र त्या ठिकाणी बऱ्याचशा अडचणींना सामोरं जावं लागत असतं. बऱ्याचशा गोष्टी अशा असतात ज्याच्यामुळे त्यांना नवीन ठिकाणी जाऊन ॲडजस्ट करणं बऱ्याच वेळेला कठीण होऊन जात असतं. बरेचदा काय होतं की एका अधिकाऱ्याची बदली समजा उत्तर महाराष्ट्रामध्ये, खानदेशामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये एखादा अधिकारी कार्यरत आहे आणि एकदमच बदली होऊन त्याची जर बदली नागपूर या ठिकाणी झाली तर निश्चितपणे सगळ्यात महत्त्वाची अडचण काय होते मित्रांनो, तर सगळ्यात महत्त्वाची अडचण ही अंतराची, खूप लांब त्या ठिकाणी अंतर असतं. जर धुळे जिल्ह्यातलाच तो व्यक्ती रहिवासी असेल आणि नागपूर या ठिकाणी जर जायचं असेल तर त्या ठिकाणी बऱ्याचशा भाषेची अडचण, भाषा जरी मराठी असली तरी त्या ठिकाणी लोकांची जी काही वैदर्भीय भाषा असते तर त्या ठिकाणी थोडं ॲडजस्ट करायला अडचणी जात असतात. त्यानंतर नव्याने ओळखी पाळखी करून घेणं हे सुद्धा अडचणीचं होत असतं. कारण मित्रांनो, जर धुळ्यामध्ये तो अधिकारी कार्यरत असेल तर त्याच्या ओळखी पाळखी स्थानिक लोकांशी असतात आणि नागपूर या ठिकाणी किंवा उदाहरणादाखल आपण घेतलेला आहे किंवा कोकणामध्ये जर बदली झाली तर त्या ठिकाणी सगळा भाग जो असतो तो नवीन लोकॅलिटी, नवीन लोकं, कामाची पद्धत ही वेगळी असते किंवा या सर्व गोष्टींमध्ये ॲडजस्ट करायला मात्र त्या ठिकाणी खूप वेळ लागत असतो. दुसरी महत्त्वाची जी अडचण असते ती म्हणजे कौटुंबिक अडचण. मित्रांनो, कुटुंबाला दर 3 वर्षांनी एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात, एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये हलवणं हे काही सोपं नसतं. साहित्य शिफ्ट करणं हे पण काही सोपं नसतं मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे जर शैक्षणिक पाल्य असतील या अधिकाऱ्यांचे, तर त्या ठिकाणी दर 3-3 वर्षांनी जर शाळा बदलत असेल या पाल्यांची, तर त्या ठिकाणी त्यांचा अभ्यासामध्ये शैक्षणिक जो प्रगती असते तर त्याच्यामध्ये मोठी अडचण त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असते. त्यामुळे मित्रांनो, ह्या जरी अडचणी असल्या तरी शासकीय अधिकारी जे असतात तर ते किंवा कर्मचारी असतात, कर्मचाऱ्यांची जरी जिल्ह्यामध्येच बदली होत असली तरी अधिकाऱ्यांची बदली ही महाराष्ट्रभर होत असल्याने त्या ठिकाणी बऱ्याचशा अडचणींना फेस करावं लागत असतं. परंतु मित्रांनो, नोकरी आहे आपल्याला तर त्या ठिकाणी शासन आदेशानुसार त्या ठिकाणी जावंच लागत असतं. जाऊन त्या ठिकाणी आपल्याला ॲडजस्ट करून घेणं, त्यानंतर त्या नवीन विभागाची ओळख करून घेणं, त्या नवीन कार्यालयाची ओळख करून घेणं, कार्यालयामध्ये कोण कोण कर्मचारी कार्यरत आहे, कोण कोण आपल्या हाताखाली अधिकारी कार्यरत आहेत, त्यांच्या ओळखीपाळखी, त्यांचे स्वभाव, त्यांच्या काम करण्याची पद्धती, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला जुळवून नंतर मग मात्र सर्व सुरळीतपणे पार पाडावं लागत असतं. मित्रांनो, हे जरी असलं तरी क्लास 1 आणि क्लास 2 अधिकाऱ्यांना ज्या मिळणाऱ्या फॅसिलिटीज असतात, मग त्याच्यामध्ये जर क्लास 1 अधिकारी असतील तर त्यांना त्या ठिकाणी शासनाचं क्वार्टर मिळत असतं, सरकारी निवासस्थान ज्याला म्हटलं जातं. त्यानंतर सरकारी व्हेकल, सरकारी वाहन त्या ठिकाणी उपलब्ध असतं. त्यानंतर हाताखाली शिपाई, कर्मचारी वगैरे असे असतात. त्यामुळे हे लोक देखील सहकार्याला मागे पुढे पाहत नाही. नवीन अधिकारी आले म्हणजे त्या ठिकाणी त्यांना व्यवस्था करण्यासाठी सगळे लोक तयार असतात. म्हणजे अशाही अडचणी बऱ्याच वेळेला आपल्याला फेस कराव्या लागत असतात. जे कर्मचारी असतात तर कर्मचाऱ्यांनासुद्धा याच अडचणी येतात. जर दर 5-6 वर्षानंतर जर त्यांच्या बदल्या होत असतील तर त्या ठिकाणी मग हेच कौटुंबिक अडचण, साहित्य शिफ्टिंग, नवीन ठिकाणी नवीन बॉसशी जुळवून घेणं, या सगळ्या अडचणी कर्मचाऱ्यांनासुद्धा त्या ठिकाणी येत असतात. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा असतो की तलाठी लोकांच्या किंवा काही क्लेरिकल स्टाफ जो असतो तर त्यांच्या जिल्हानिहाय किंवा जिल्ह्याअंतर्गत किंवा आंतरजिल्हा बदली जी आपण म्हणत असतो, म्हणजे समजा जर एक कर्मचारी जळगाव जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि त्याला वाशिम जिल्ह्यामध्ये आपल्या मूळ गावी म्हणजे मूळ जिल्ह्यामध्ये जर जायचं असेल तर त्यांच्यासुद्धा बदल्या होतात, परंतु त्यांना 3 वर्ष त्या विभागामध्ये किंवा त्या जिल्ह्यामध्ये पूर्ण केले पाहिजे. 3 वर्षानंतर तलाठी असतील, महसूल सहाय्यक असतील किंवा इतर लोकांच्या बदल्या ह्या 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आंतरजिल्हा बदली ही मंत्रालय स्तरावरून त्या ठिकाणी मंत्री महोदय किंवा शासनाचे उपसचिव यांच्या स्वाक्षरीने त्या बदल्या होत असतात. त्याच्यासाठी दोन्ही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जे असतात त्यांची NOC गरजेची आहे की या ठिकाणी रिक्त जागा आहे आणि अशा अशा व्यक्तीला त्या ठिकाणी बदली करण्यास या जिल्ह्याची किंवा या जिल्हाधिकारी कार्यालयाची काही हरकत नाही. दोन्ही NOC प्राप्त झाल्यानंतर मात्र मंत्रालयातून मग आंतरजिल्हा बदलीची ऑर्डर त्या ठिकाणी आपण काढून घेऊ शकतो. तलाठी लोकंसुद्धा बरेचसे लोक त्या ठिकाणी विदर्भ, मराठवाड्यातून खानदेशात आलेले असतात, बरेचसे पुणे विभागात असतात, बरेचसे कोकण विभागामध्ये त्या ठिकाणी कार्यरत असतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा आंतरजिल्हा बदली करणं शक्य आहे. म्हणजे अशा अडचणी मित्रांनो बदल्यांची होत असते. परंतु शासनाचा जो उद्देश आहे की नवीन दर 3 वर्षांनी नवीन कार्यालयात गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या ज्ञानामध्ये भर पडत असतो. आपल्या काही उणीवा असल्या, आपले काही दोष असले, त्रुटी असली तर त्या त्रुटी वर काम करायला किंवा मात करायला त्या ठिकाणी आपल्याला फायदा होत असतो. नवीन ठिकाणी गेल्यानंतर जे काही चॅलेंजेस त्या ठिकाणी आपल्याला फेस करावे लागतात, तर त्याच्यातून आपलं व्यक्तिमत्व किंवा आपल्या कामाची गुणवत्ता सुधारायला मदत होत असते. त्यामुळे मित्रांनो, हा जो बदलीचा अधिनियम आहे तो निश्चितपणे चांगला आहे. आपल्याला नोकरी करायची आहे, आपण शासनाला बांधील आहोत, त्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टी, या सर्व अडचणींवर मात करून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नोकरी करून शासनाच्या योजना, शासनाचे जे कामकाज आहे ते चांगल्या पद्धतीने करावंच लागत असतं. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्यांबाबत या ठिकाणी सांगितलं मी टाकलेला आहे. आपल्याला जर आवडला तर निश्चितपणे लाईक करा आणि कमेंटमध्ये प्रश्नसुद्धा विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.